Hey guys, welcome back to another video. आज आपण निघालो आहोत परत एकदा ग्रामीणचा राजा या गणेश मंडळाकडे आणि आजचा शेवटचा इव्हेंट महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक चंदनजी कांबळे यांचा लाईव्ह कॉन्सर्ट आहे. आज म्युझिकल इव्हेंट आहे आणि तुम्ही पाहू शकता आत्ता आपली धन्नो जी आहे ती गाडी लोड झालेली आहे आणि इथे आपले गौस भये आणि आपला लाडका बाळू इथे आहे. आज बाळू आपल्यासोबत आहे आणि आत्ताच कॉलेजवरनं बाळू आलेला आहे आणि त्याचा मित्रही या ठिकाणी आहे. गाडी लोड झालेली आहे आणि एक पाच मिनिटामध्ये आपण या ठिकाणून निघून, वातावरण खूप सुंदर आहे, पाऊस थांबलेला आहे, थोडंसं त्याचं समाधान आहे आणि काम करायला आज मजा येईल. एक उत्कृष्ट कलावंत आहेत, खूप छान गाणं त्यांचं तयार आहे आणि लोकसंगीतातलं फार मोठं नाव म्हणजेच चंदनजी कांबळे यांचा आजचा हा म्युझिकल इव्हेंट आहे. तर भेटूयात पुढे.
तर आता आम्ही निघालेलो आहोत कुठं?
ग्रामीणचा राजा गणेश मंडळ कोळपा.
ग्रामीणचा राजा गणेश मंडळ कोरपा. हे ns साऊंडचे ओनर
अरे वा.
गाडीचा घेऊन
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
गौसभाई आपल्या आपल्या नादात निघालेले आहेत. गौसभाईला कवा तिथं जाऊ, कवा गाणे ऐकू आणि कवा डान्स पाहू असं झालेलं आहे. गौसभाई आपले खुश आहेत, किती खुश आहेत, आनंदी आहेत. त्यांना फक्त डान्स आणि गाणे ऐकायचे आहेत, कलाकारांची कला बघायची आहे. आपले निलेश सर पण किती असे रम्य वातावरणाचा मजा घेत निघालेले आहेत. आणि हे आपला दोस्त पण आलेला आहे, हे पण खूप नादिक आहे. सध्याला काही माझं गेल्या व्हिडिओ पेक्षा तोंड वेगळं दिसत असेल, पण आहेत कॉलेजचे काही बंधन जे दाढी वगैरे काढावं लागतं. <laughs> नियम मोप मान्य आहे, मी माणूसच आहे.
नियम व अटी लागू, नियम व अटी लागू.
मी हा काहीतरी असंच समजून मनाला शांती देऊन आनंदी होण्यासाठी थोडस निघालेलो आहोत आता. ग्रामीणचा राजा सांस्कृतिक कोळपा प्रतिष्ठान व गणेश मंडळ.
ही आपली गाडी पण आलेली आहे. तो चहा पहिला साईडला थांबलेली आहे. हे निलेश सर साऊंडचे ओनर. सर आपण दोन शब्द बोल.
आणि आत्ता निघालो आहोत आम्ही चहा पिण्यासाठी. एक छोटासा चार वाजताचा टी ब्रेक या ठिकाणी करतो आहोत. पाचा चहा आमच्या खूप प्रसिद्ध आहे लातूरचा. आणि आप्पा आम्हाला चार चहा हवे आहेत. खूप रॉयल माणूस. इकडे बाहेरगावी कुठं लातूर सोडून जायचं असलं की आम्ही आप्पाचा चहा पिऊनच या ठिकाणून जात असतो. एक चांगलं व्यक्तिमत्व आमचे आप्पा. गोजबाईची कळी कशी खुलली आहे बघा. हा आमच्या आप्पाचा चहा. दे रे चहा घे. पिला नाहीस तू आणखीन?
ते म्हणतात ना दो घोट जिंदगी के, मग ते आरामात असतं माझं. दो घोट जिंदगी के.
Wow! Beautiful!
Chandan कांबळेचा मजा आला पाहिजे, म्हणजे गाण्याचा स्वाद आला पाहिजे. त्याच्या आधी चहाचा घेतला पाहिजे, मूड फ्रेश झालं पाहिजे. नाही तर आता त्यांच्या गाण्याने होईलच.
आप्पांच्या चहाबद्दल काय म्हणतोस?
आप्पाचा चहा म्हणजे क्वालिटी नंबर वन, क्वांटिटी आणि क्वालिटी. खोट खोट बोलायचं.
बंद करो, हाथ जोड़ के मैं मैं मोदी साहब से गुजारिश करता हूँ।
हा आपला गरुड चौक, लातूर नांदेड हा हायवे आहे आणि इथून साधारणतः अडीच तीन किलोमीटर अंतरावरती ते गाव आहे ज्या ठिकाणी आपण जाणार आहोत. चहा पिण्यासाठी म्हणून आम्ही सर्वजण थांबलेलो होतो. बाकीची टीम ही पाठीमागणे येतीच आहे. टी ब्रेक झाल्यानंतर आता परत एकदा आपण निघूयात आपल्या ठिकाणावरती.
गौसभाईला खूप घाई आहे गाण्याचा कार्यक्रम डान्स बघण्याचा. गौसभाई असे खूपच नादिक असून आमच्या पुढे जात आहेत. ते म्हणतात ना, जो शादी करके पछताए और ना करे तो भी पछताए.
वा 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 वा.
गजब बेइज्जती है।
तरी आमचा हँडसम बॉय अजून एक राहिलेला आहे. आमचा हँडसम बॉय अजून एक राहिलेला आहे, येतच आहे मागून. त्याला हॅशटॅग इशू आम्ही असं म्हणतो. तो आल्यास मग अजून पुढला कार्यक्रम तुम्हाला मजा येईल.
आ, प्यारी समझ गई।
लातूर हे शिक्षणाचं माहेरघर असल्यामुळे त्या ठिकाणी बरेच शाळा कॉलेजेस आहेत. कृषी जैवतंत्रज्ञान महाविद्यालय हे या ठिकाणी आहे. हा लेफ्ट साईडला तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी कृषी महाविद्यालय लातूर.
हे असेच लातूरला शिक्षणाचं माहेरघर म्हणत आहे, सासरवाडी आहे. इथं थांबलेले सगळे नागरिक व विद्यार्थी. तसेच हे आपण आत्ताच कोळपा गावात आलेलो आहोत आणि ग्रामीणचा संस्कृती
ग्रामीणचा राजा.
ग्रामीणचा राजा म्हणून ओळखला जाणारा हा कोळपात लातूरपासून काही अंतरावरचा आलेले आहोत आणि आपली गाडी पण आलेली आहे. तर लवकरच इथे कार्यक्रमाला सुरुवात व काही क्षणात आपला सेटअप लागेल व इथं कार्यक्रम आहे.
आमची काय का भैया फोटो
चहा प्यायले तुम्ही?
कशाला काढायला व माय नका व भैया मागे काय म्हणा.
आजी, आज गाण्याचा कार्यक्रम आहे, कसं वाटतंय?
हा चांगलं वाटतं.
हा, छान आहे.
हा चांगलं छान आहे. हा या तिथे
दोन तीन दिवस कार्यक्रम झाले आपल्या इथं.
लय चांगलं झालं. छान छान छान.
हा, पोवाड्याचा कार्यक्रम, त्यानंतर ते शाहीर आले होते.
हा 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 छान वाटलं.
कसं वाटलं? छान वाटलं का नाही? चारचा चहा प्यायले का?
राहू द्या व माय भैया
I am sorry, Babu.
या मागे करा दो भैया मी मंडप घातल्यापासून ह्या चहा पाहिजे आज अंदाज चहा आहे का काय करावं काय नाही.
का बरं? अच्छा, बर बर. पण तुमच्या गावातल्या पोरांनी हा जो उपक्रम राबवलाय म्हणजे थोडंसं लोकांमध्ये अवेअरनेस व्हावं, जर मुलगी येत असेल तर ती मुलगी जन्माला घालावी ह्याच्यासाठी पण तिथं अवेअरनेस झाला थोडासा, सांगितलं त्या शाहिरांनी.
हा
कसं वाटलं तुम्हाला?
नाव
छान वाटलं ना? तुमच्या गावातल्या पोरांनी हा जो उपक्रम ठेवलाय छान वाटतं का सगळं? म्हणजे सगळ्यांपेक्षा काहीतरी वेगळं केलं की नाही? बरोबर आहे का? हा.
हा मग आता खुर्च्या टाकून
जागा भेटत नाही बसते. काय करावं आता?
आम्ही आलो आहोत या ठिकाणी, पण मंडपाचं थोडंसं काम राहिलेलं आहे. विलंब होतो आहे सेटअप इन्स्टॉल करण्यासाठी. तोपर्यंत इथं आल्यानंतर गावामध्ये दररोज आम्ही ज्या ठिकाणाहून चॉकलेट वगैरे यायचो ते आमचे लाडके मित्र आप्पा त्यांचं आहे. आणि या ठिकाणी काम चालू असताना आम्ही थोडंसं चॉकलेट वगैरे खायचो. खूप मनमिळाऊ स्वभावाचे काकूही या ठिकाणी असतात. आज शेवटचा दिवस आहे आणि आजचा हा इव्हेंट संपल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी इथनं जाणार आहेत. तर तुम्हाला कसं वाटतंय?
वाटायचं काय, कमीत कमी एक महिना तरी आम्हाला बिलकुल करमत नाही. कारण प्रत्येक गावातील व्यक्ती इथे येतो दर्शनासाठी वगैरे, बऱ्याच गोष्टी प्रत्येकाची भेट होते, असे वेगवेगळे इव्हेंट आहेत. त्यामुळं हे पूर्ण हे मंडप एकदम असं खाली खाली होणार आहे.
हम्म.
आणि एक महिना आम्हाला असं एकदम असं घरचा कोणीतरी व्यक्ती सोडून गेल्यासारखं एकदम फील होणार आहे.
हम्म. आपल्या म्हणजे दाराच्या समोरच हा सगळा मोठा उत्सव या ठिकाणी साजरा होतो. हे तुम्ही पाहू शकता. आप्पांच्या घराच्या समोरच्या साईडलाच इथे स्टेज आहे आणि समोर हा पूर्ण असा भव्य दिव्य असा मंडप आहे. आणि इकडच्या साईडला तुम्ही पाहू शकता, इकडच्या साईडलाच गणेश मूर्तीची स्थापना केलेली आहे. आम्ही दररोज या ठिकाणी साधारणतः तीन चार दिवस झालं इव्हेंटसाठी आल्यानंतर त्यावेळेस वाटायचे की आता आपल्याला चॉकलेट खायचं आहे, त्यावेळेस हक्काचं एकमेव ठिकाण म्हणजे आमच्या आप्पाचं दुकान. आप्पा आपण सभासद आहेत ना या गणपतीचे?
हो,
कुठलं म्हणजे पद आहे या गणपतीचं आपलं?
माझ्याकडं माझ्याकडं आता प्रसाद नियोजक म्हणूनच पद आहे आणि कार्यक्रम नियोजन पण बघतो.
हां, अच्छा. हम्म, हम्म. लातूरमध्ये बरेच इव्हेंट करत असतो आपण, पण ह्या ग्रामीण राजाची एक आगळी वेगळी अशी गोष्ट मला फार आवडली की ग्रामीण भागात असूनही जनतेचा विचार करून त्यानंतर लोकांमध्ये हिंदू संस्कृती जोपासली पाहिजे आणि टिकवली पाहिजे, ह्यासाठी जे या गणेश मंडळाने काम केलेलं आहे. एक अवेअरनेस म्हणून पोवाड्याचा कार्यक्रम ठेवला, पोवाड्याच्या माध्यमातून लोकांपर्यंत बऱ्याचशा गोष्टी पोहोचवल्या गेल्या. त्यानंतर भारूडकार एक होते, तो पण खूप सुंदर असं त्यांचं सादरीकरण केलं.
सर्व सांस्कृतिक कार्यक्रमाचं नियोजन केलं जातं.
अच्छा, हे फर्स्ट टाइमच आहे म्हणजे मी
आणि खरं सांगायची म्हणलं, दहा वर्षामध्ये आम्ही बरेच साऊंड सिस्टमवाले लावले, पण N S N S sound system एकदम बेस्ट आहे.
नाही, तुमचं प्रेम आहे ते. अच्छा,
आम्ही फक्त ऐकून होतं, प्रत्यक्षात अनुभवले होते.
thank you.
Thank you so much.
प्रत्यक्षात अनुभवलं आणि प्रत्येकानं देखील तुमची तारीफ केलं.
Okay. हं, हं.
आता तुम्ही आमचे परमनंट परमनंट झाला मंडळाचे.
हं. अच्छा, अच्छा. नक्की, नक्की.
आता तुमचे पण आम्ही आता सभासद नोंदणी करणारच.
ओके. <laughs> नक्की, नक्की. काही नाही, हे यांचं प्रेम आहे आणि यांच्या प्रेमामुळेच आजपर्यंत मी इथपर्यंत पोहोचू शकलो. आणि अ, अशा कस्टमर कस्टमर म्हणताच येणार नाही, ns फॅमिलीचा एक भागच आहेत आप्पा. आणि अशा काही ग- गोष्टी सांगत असतात, बोलत असतात. कस्टमरचा फीडबॅक हाच अ, परत परत चांगल्या पद्धतीचं काम करण्यासाठी एक ऊर्जा मिळत असते. अ, आप्पा, तुमचं खूप खूप thank you, आम्हाला तीन दिवस चॉकलेट पुरवल्याबद्दल खूप खूप thank you. Thank you काकू.
एकदा साऊंडवाल्यांसाठी जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजेत. खूप छान. आणि त्यांनी मला येऊन भेटले, त्यांचं खूप समाधान आहे आज की त्यांच्यासोबत मला काम करायला आलं, माझ्यासोबत त्यांना काम करता आलं आणि त्यांची इच्छा पूर्ण झाली. क्या बात आहे, खूप छान. असे खूप कमी साऊंडवाले असतात.
बघा, पोरं गेल्या ती वैतागून, पोरं गेल्या ती वैतागून ग, पोरं बाय गेल्या ती वैतागून,
पोरं गेल्या तर वैतागून, पोरं गेल्या तर वैतागून, पोरं गेल्या तर वैतागून, पोरं गेल्या तर वैतागून,
पोरं गेल्या ती वैतागून, पोरं गेल्या ती वैतागून. साऊंडवाला बी प्यारा सुन ग, साऊंडवाला बी प्यारा सुन,
साऊंडवाला बी प्यारा सुन, साऊंडवाला बी प्यारा सुन, साऊंडवाला बी प्यारा सुन, साऊंडवाला बी प्यारा सुन.
कशी काय कुणाला पटना खुन ग, कशी काय कुणाला पटना खुन,
कशी बाई कुणाला पटना कुण, कशी बाई कुणाला पटना कुण, कुणाला पटना कुण.
की हात कधी मी कुणाला पसरणार नाही आणि व्यसनात कधी मी घसरणार नाही. हात कधी मी कुणाला पसरणार नाही, व्यसनात कधी मी घसरणार नाही. आणि एकच तुम्हाला सांगतो,
कैलासाची महाराणी येडामाई तिझ नाव, कैलासाची महाराणी येडामाई तिझ नाव, अन हाक मारता बाळानी माझी माय लगेच घेतिया धाव.
आणि सोडा बायला रस्ता डोंगराचा,
जीत जाएंगे हम, जीत जाएंगे हम, तुम मगर तुम मगर तुम मगर संग हो। जिंदगी हर कदम एक नई है, हाँ, जिंदगी हर कदम एक नई।
जिंदगी हर कदम एक नई जिंदगी हर कदम एक नई
खंडोबाचं ठाण त्या जेजुरी गडाला होत भंडाऱ्याच सोन ग, भंडाऱ्याच सोन त्या जेजुरी गडाला होत भंडाऱ्याच सोन ग, भंडाऱ्याच.
जेजुरी गडाला होत भंडाऱ्यात सोन ग, भंडाऱ्यात सोन. जेजुरी गडाला होत भंडाऱ्यात सोन ग, भंडाऱ्यात.
अगं पुणे जिल्ह्यामध्ये एक तीर्थाचं ठिकाण, पुण्य हौशन रचील खंडोबाचं ठाण. जेजुरी गडाला होत भंडाऱ्यात सोन ग, भंडाऱ्यात त्या जेजुरी गडाला होत भंडाऱ्यात सोन ग, भंडाऱ्यात सोन.
जेजुरी गडाला होत भंडाऱ्यात सोन ग, भंडाऱ्यात सोन. जेजुरी गडाला.
काही ती ऐकती आपलं सर्व काही. अहो ती डोंगराची माझी येडा माई, अहो ती डोंगराची माझी येडा माई, कुणाचा विश्वास तुटू देत नाही, कुणाचा विश्वास कुणाचा. तिच्या मूर्तीला पाहून जर बोललं मनातून, ती ऐकती आपलं सर्व काही. अहो ती डोंगराची माझी येडा माये, कुणाचा विश्वास तुटू देत नाही. अहो ती डोंगराची माझी येडा माये, कुणाचा विश्वास तुटू देत नाही. येडा.
माझ्या अंगणात, माझ्या अंगणात. माहिती आहे ना सगळ्यांना गाणं? हा वा. अगं माझ्या अंगणात अंगणात अगं खेळत ये ग येडाबाई. माझ्या अंगणात अंगणात खेळत ये ग येडाबाई. अंगणात अंगणात खेळत ये ग येडाबाई. माझ्या अंगणात.
Hey guys, welcome back to this video. आजचा इव्हेंट हा पूर्ण झालेला आहे आणि गाडीही लोड झालेली आहे. तुम्ही आमचे गौसभाई इथे मळणी यंत्रावरती काम करत आहेत आणि तुम्ही पाहू शकता सर्व ऑडियन्सही गेलेले आहे, कलाकार मंडळी या ठिकाणून गेलेले आहेत आणि खूप खूप चांगला असा अनुभव होता कोळपा ह्या गावचा. चंदनजी कांबळे यांचा लाईव्ह कॉन्सर्ट आज संपन्न झाला आणि सर्व पॅकअप झालेला आहे. हा ब्लॉग आपण इथेच एंड करूयात. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Stay tune, good night, Shaba खैर. तुम्ही पाहू शकता आत्ता गाडी अनलोड झालेली आहे. आत्ता वाजलेले आहेत रात्रीचे दोन वाजून तेवीस मिनटं. गाडी अनलोड होत झालेली आहे आणि अशा पद्धतीने मटेरियल आपण साऊंडचं इथे ठेवलेलं आहे. आता इथून <clears throat> बाळूला सोडायचं आणि परत मग घरी जायचं, हा असा प्रवास असतो पूर्ण साऊंड लाईनचा. एक इव्हेंट पार करून परत गोडाऊनला येण्यासाठी हा असा टाईम होत असतो. लोकांना फक्त सात ते दहाचा इव्हेंट लक्षात राहतो, पण सात ते दहाच्या नंतरनी सेटअप लोड करून परत गोडाऊनला येईपर्यंतचा जो प्रवास आहे तो दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न होता. ब्लॉग आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.
दहा वर्षामध्ये आम्हाला एवढा म्हणजे पहिला साऊंड सिस्टीमवाला भेटला,
नाही, जिथल्या तिथं खरंच.
कुठलीच अडचण आली नाही.
देवा.
हा.
राहतो.